या समाजामध्ये बाबासाहेबांच्या पुण्याईनं, बाबासाहेबांच्या उपकारानं समाजामध्ये प्रचंड असे नोकरदार लोक आहेत. महिन्याला 1.5-1.5, 2-2 लाख रुपयाचे पगार, एखादा पगार आम्ही देऊ. आमच्यासारख्या माणसाने बाबासाहेबांच्या कार्याला हातभार लावण्यासाठी किंवा बाबासाहेब आम्हाला हे करण्यात, आम्ही एक 12 महिन्यातला एक महिन्याचा पगार का देऊ? आणि बाबा सगळी माणसं बोलवा हो. मातंग समाजाची केवळ 2 माणसं या बैठकीला येते, ती लाजीरवाणी बोलताय. चर्मकार समाजाचा एकच माणूस या ठिकाणी येते, ही लाजीरवाणी बोलताय. का लाज वाटू नये का आपल्या लोकांना? की पानगावच्या काही लोकांमध्ये, म्हणजे त्या तिथल्या स्थानिक लोकांमध्ये थोडेसे विचार मतभेद आहेत. ते आता चर्चेत मी नाव घेणार नाही की त्यांनी त्यांना जागा दिली नाही. या गोष्टी बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये ह्या अजिबात पुढे येऊ नये. हे जे आपल्या आपसातले जे मतभेद आहेत त्यांनी त्यांचं त्यांचं पाठी लावावी, चुकीचं आहे. हे सार्वजनिक विषय आहे सर्व सर्व समाजासाठी. त्यांनी त्यांची पाठी लावावी, पुन्हा ती पाठी बदलून टाकावी, ह्या सगळ्या गोष्टी प्रकर्षानं आपण ह्या चर्चेत आल्या पाहिजे आणि ते कुठेतरी बाजूला झालं पाहिजे. हा एक मुद्दा आपण लक्षात घ्या. तिसरा मुद्दा असा विषय आहे की बाबासाहेब आणि राजकारण हा बाजूला विषय ठेवा. कोणी कोण्या का पक्षाचं असेल, कोणी कुठं काय काम करत असेल, त्या त्या काळापुरतं त्यांनी त्यांनी त्यांचं त्यांचं काम करावं. ज्यावेळेस बाबासाहेब किंवा इतर कोणतेही महापुरुष समोर येतात तेव्हा आपण सगळ्यांनी आपल्या राजकारणातली जोडी बाजूला ठेवा, चर्चाच करू नका या ठिकाणी या पद्धतीची, अशा पद्धतीची. हा एक विषय लक्षात घ्या. आणि त्या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्याचा मानस आहे. कोणीतरी कोणते वक्ते आहेत, एक स्टेज आहे, त्यांना ती स्टेज तयार करून द्यायचे, ते तिथं स्टेज करून तरी दिल्यानंतर ते प्रबोधन करणार आहेत, असा एक विषय आहे. आणि चौथी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट सांगतो की बाबासाहेबांनी केवळ बौद्ध समाजासाठी किंवा स्पष्टच बोलायचं झालं तर महार समाजासाठीच काम केले असं नाही. या देशातल्या 18 पगड जातीचा विकास व्हावा, उद्धार व्हावा, प्रगती व्हावी या हेतूने हे काम केलेलं आहे. इथून पुढे बैठका ज्यावेळेस होत असतात त्यावेळेस सगळ्या समाजातल्या माणसांनी एकत्रित यावं. मग मातंग समाजाचे असतील, चर्मकार समाजाचे असतील, OBC कुठलेही असतील, सगळ्या लोकांनी एकत्रित यावं. ही एक आपण योजना म्हणजे व्यवस्था कशा पद्धतीनं माणसं वाढतील हा महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घ्या. आता विषय राहिला तिथले तिथे काही 4 घरं आहेत, ती घरं उचलायचीत आणि ते उचलून केवळ जमत नाही, तर त्यांचं पुनर्वसन सुद्धा करावं. कारण तुम्ही ते घर उचलताल, त्यांना उघड्यावरती टाकचाल, हाही विषय महत्वाचा आहे विष्णूजी. तर त्यांना कुठं जागा देता येते किंवा त्यांना कशा पद्धतीने त्यांचं पुनर्वसन करता येते हेही त्यामध्ये नमूद करा. आणि बाबासाहेबांच्या अस्थिच्या ठिकाणी चांगलं एक सुंदर असं स्मारक कसं उभा करता येईल, हा आत्ताचा विषय तर आहेच आहे, पण नंतरचा सुद्धा विषय आहे, याला तुम्ही नजरअंदाज करून चालणार नाही. सुंदर असं हे आपण ते काय म्हणतात त्याला, स्मारक तयार करूयात. आणि हे स्मारक तयार करत असताना केवळ शासनावर अवलंबून न राहता या देशामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये म्हटलं तर किंवा महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर एवढे अनुयायी आहेत बाबासाहेबांचे की मला असं वाटतं की कुणीही या कार्याला सहकार्य करणार नाही असं नाही. प्रत्येकाला जसं जमेल त्या त्या पद्धतीनं सहकार्य करणारी माणसं इथं आहेत. आमच्यासारखी माणसं घ्या, या समाजामध्ये बाबासाहेबांच्या पुण्याईनं, बाबासाहेबांच्या उपकारानं समाजामध्ये प्रचंड असे नोकरदार लोक आहेत. महिन्याला 1.5-1.5 2-2 लाख रुपयाच्या पगारीची माणसं आहेत. एखादा पगार आम्ही देऊया. आमच्यासारख्या माणसांनी बाबासाहेबांच्या कार्याला हातभार लावण्यासाठी किंवा बाबासाहेब आम्हाला हे करण्यासाठी आम्ही एक 12 महिन्यातला एक महिन्याचा पगार का देऊ? अशा कर्मचाऱ्याची पण यादी तयार करा, ती यादी माझ्याकडे द्या, मी स्वतः त्या लोकांना पटवून सांगेन. मग अगोदर मी सुरुवातीला माझा कॉन्ट्रीब्युशन देईन, कारण हे फार मोठं काम आहे. आणि मागं आमच्या इथं असा विषय निघाला होता की रेणापूरमध्ये सुद्धा एक स्मारक व्हावं, तर तसं झालंय सुद्धा. रेणापूर सारख्या जिथं की बाबासाहेबांचा अस्थिचा विषय नाही, का रेणापूर सारख्या गावामध्ये एवढं मोठं 1 कोटीचं विहार उभं राहतंय, तर म्हणजे पानगावमध्ये का होऊ नये हे प्रश्न आपल्या मनाला पडला पाहिजे. आणि मतभेदाचा विषय तो बाजूला, बिलकुल बाजूला ठेवा. एक माणूस एकीकडे जात असेल आणि 100 माणसं एकीकडे असेल तर एका माणसाकडे का बघताय तुम्ही? त्यांना बाजूला सारा, सरळ सरळ स्पष्ट बाजूला सारा. ही गोष्ट फार महत्वाची आहे, कारण याच्यामुळं पुन्हा मतभेद होतात तर पुन्हा समाजामध्ये वितुष्ट निर्माण होतात. ही गोष्ट. त्याच्यानंतर तो जो मुद्दा निघाला या ठिकाणी रेणापूरमध्ये बौद्ध विहार तर झालंच झालं, पण त्याच्याही पूर्वी सोपान सातपुते या ठिकाणी आहे, त्यांना माहिती आहे कदाचित संत रोहिदास महाराजांचं ते ठिकाण म्हणजे सभागृह उभा करण्यासाठी आम्ही काय प्रयत्न केलेले आहेत काय नाही हे आपल्या सगळ्यांना कदाचित माहिती नसते. पण खासदार सुनील गायकवाड होते, आमदार रमेश अप्पा कराड होते, धीरज देशमुख, त्या सगळ्यांनी हे सभागृह उभं करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. तशा पद्धतीने त्यांना जर वाटलं तर ते आपल्याला इकडे पानगावच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मदत नक्कीच करतील. आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, आपण सगळ्यांना भेटूयात आपलं झाल्यानंतर. कारण कसं आहे, आपल्याकडं जे आहे ते आपल्या हो का हे साहेब आम्ही एवढं जमा केलेलं आहे, तुम्हाला काय आम्हाला देता येते ते सांगा, त्या पद्धतीने आपण त्यांच्याकडे मागणी करू शकतो आणि त्या पद्धतीने या ठिकाणी नक्कीच ते आपल्याला मदत केली आणि सुंदर असं त्या ठिकाणी स्मारक आपण बाबासाहेबांचं उभा करूयात. हे बोलून केवळ जमत नाही, तर हे वस्तुस्थितीमध्ये कार्यामध्ये याचं परिवर्तन झालं पाहिजे. आणि माधवराव, सगळी माणसं बोलवा हो. मातंग समाजाची केवळ दोन माणसं या बैठकीला येते, ती लाजीरवाणी गोष्ट आहे. चर्मकार समाजाचा एकच माणूस या ठिकाणी येतो, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. का लाज वाटू नये का आपल्या लोकांना? किंवा ही सगळ्या ग्रुपवर ते मनोजने टाकलेलं आहे. मला तर माहिती नाही, कुणाचा फोन आला नाही, काय नाही. ग्रुपवरची बातमी वाचली लगेच मी या ठिकाणी पहिल्यांदा येतो उपस्थित आलो. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब माझ्या रक्तामध्ये आहेत, बाबासाहेब माझा श्रद्धा आहे, बाबासाहेब माझं सगळं अस्तित्व. ह्या गोष्टीचा विचार ह्या सगळ्या लोकांनी करू आणि आपणही वागत असताना दुजाभावाची वागणूक अजिबात करू नका. सगळ्यांना समावेश करून घ्या, सगळ्या समाजाची माणसं यामध्ये समावेश करून घ्या त्यांचा, जेणेकरून त्यांनाही बाबासाहेबांच्या बद्दल आस्था वाटावी. अशा पद्धतीची रचना या ठिकाणी. इथं काही भाषण विषय नाही, बैठकीचा विषय आहे. ह्या एक चार पाच सूचना आहेत, त्या नक्कीच आपण या ठिकाणी अंमलात आणाल त्या अपेक्षा करतो. मी या ठिकाणी बोललो त्याबद्दल.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.